भारत निवडणूक आयोगाच्या वतीनं लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचा निवडणूक कार्यक्रम सोळा मार्च रोजी जाहीर केला. त्यानुसार देशभरात सात टप्प्यात तर महाराष्ट्रात पाच टप्प्यात मतदान होणार आहे. सतरा परभणी लोकसभा मतदारसंघाचे मतदान दुसऱ्या टप्प्यात म्हणजेच सव्वीस एप्रिल रोजी होणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी रघुनाथ गावडे यांनी रविवार सतरा मार्च रोजी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत दिली. यावेळी पोलीस अधीक्षक रवींद्र सिंग परदेशी, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी जनार्दन विधाते, नायब तहसीलदार रेड्डी यांची उपस्थिती होती. लोकसभा निवडणुकीची सविस्तर माहिती देताना त्यांनी निवडणूक कार्यक्रम जाहीर केला. त्याप्रमाणे अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी निवडणुकीची अधिसूचना जारी करणे, चार एप्रिल दोन हजार चोवीस नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची शेवटची तारीख, पंधरा एप्रिल नामनिर्देशन पत्राची छाननी, आठ एप्रिल उमेदवारी मागे घेण्याची शेवटची तारीख, सव्वीस एप्रिल मतदान दिनांक चार जून रोजी मतमोजणी होणार, सहा जून रोजी निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईल. परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये जिल्ह्यातील जिंतूर, परभणी, गंगाखेड, पाथरी या विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे, तर जालना जिल्ह्यातील परतूर, घनसावंगी याही विधानसभेचा यात समावेश आहे. प्रस्तुत निवडणुकीसाठी निर्णय अधिकारी असतील तर उपरोक्त विधानसभा मतदारसंघातील उपविभागीय अधिकारी हे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी असतील. परभणी लोकसभा मतदारसंघात अकरा लाख सातशे तीस पुरुष मतदार तर दहा लाख पंधरा हजार नऊशे एकोणपन्नास स्त्री मतदार असून तृतीय पंथ पंथी मतदारांची संख्या पंचवीस एवढी आहे. असे एकूण एकवीस लाख सोळा हजार सातशे चार मतदार आहेत. या मतदारसंघात एकूण दोन हजार दोनशे ऐंशी मूळ मतदान केंद्र व दहा सहकार मतदान केंद्र आहेत. यामध्ये सत्तेचाळीस मतदान केंद्र संवेदनशील असून त्या ठिकाणी अतिरिक्त पोलीस बंदोबस्त देण्यात येणार. दिनांक दहा मतदान केंद्रावर महिला मतदान अधिकारी असतील तर सात ठिकाणी दिव्यांग मतदान अधिकारी असतील. दहा ठिकाणी केवळ तरुण अधिकारी काम पाहतील.
येणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी आम्ही सर्व सज्ज झालेलो आहोत. आमचं जे मनुष्यबळ उपलब्ध आहे त्याचं पूर्ण प्रशिक्षण जवळपास होत आलेलं आहे, जे निवडणुकीसाठी आहे. पूर्ण मनुष्यबळ आमचं प्रशिक्षित होत आहे. त्याच पद्धतीने आम्हाला निमलष्करी दलाची तुकडी देखील प्राप्त झालेली आहे आणि ती यापूर्वीच दोन आठवड्यापूर्वीच आपल्या जिल्ह्यात दाखल झालेली आहे. ती तुकडी सर्व मतदारसंघांना भेट देऊन तेथील माहिती करून घेत आहे आणि महत्त्वाच्या ठिकाणी आम्ही रूट मार्च देखील त्यांचे घेत आहोत. त्याच पद्धतीने या आगामी काळात अवैध दारू, अवैध शस्त्र याविषयीची मोहीम कठोर करण्यात येणार आहे. ऑलरेडी ती सुरू झालेली आहे. त्याच पद्धतीने गुन्हे दाखल असलेल्यांना किंवा संभाव्य काही उपद्रव निर्माण करणाऱ्या इसमांवर प्रतिबंधात्मक कारवाई देखील केली जाणार आहे आणि त्याच्या उपद्रव मूल्यानुसार ती कारवाई विविध कलमान्वये, विविध कायद्यान्वये केली जाणार आहे. त्याचा ॲक्शन प्लॅन देखील तयार करण्यात आलेला आहे आणि आमचे सर्व अधिकारी म्हणजे जवळपास आमचे दीडशे अधिकारी आहेत, हे सर्व या कामाला लागलेले आहेत. आणि मी, आमचे अप्पर पोलीस अधीक्षक, पाच डी वाय एस पी आणि आपण म्हटलो याप्रमाणे दीडशे अधिकारी आणि सध्या आमचा पूर्ण जिल्ह्याचा स्टाफ निवडणुकीच्या कामासाठी सज्ज झालेला आहे. वॉरंट समन्स देखील या ठिकाणी तेवढ्याच कठोरतेने बजावण्यात येणार आहे या दरम्यान आणि कुठलीही अवैध गोष्ट खपवून घेतली जाणार नाही आणि निवडणुकीत कुठलाही निवडणुकीसाठी कुठलाही व्यत्यय येणार नाही या दृष्टीने आमची सुसज्जता या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. धन्यवाद.
लोकसभा मतदारसंघाची निवडणूक जाहीर झालेली आहे. भारत निवडणूक आयोगाने जो निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे त्यामधल्या दुसऱ्या टप्प्यामध्ये परभणी जिल्ह्यातली लोकसभा मतदारसंघाची निवडणूक होत आहे. यामध्ये निवडणुकीची अधिसूचना अठ्ठावीस मार्चला आपण जाहीर करणार आहोत आणि नॉमिनेशन पेपर दाखल करायची शेवटची तारीख चार एप्रिल अशी असणार आहे. नामनिर्देशन पत्राची छाननी पाच एप्रिल रोजी आहे. उमेदवारी मागं घेण्याचा जो काही कालावधी आहे तो आठ एप्रिल आहे आणि मतदानाचा दिनांक सव्वीस एप्रिल आहे आणि मतमोजणी चार जून दोन हजार चोवीस अशी आहे. तर परभणी जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीची संपूर्ण तयारी झालेली आहे. या जिल्ह्यामध्ये एकूण बावीसशे ऐंशी मतदान केंद्र आहेत आणि एकवीस लाख सोळा हजार इतके मतदार आहेत. या सर्वांची तयारी आपण केलेली आहे. यापूर्वी सर्व जे नोडल ऑफिसरची नियुक्ती असेल, पोलिंग ऑफिसरची नियुक्ती असेल, अशा नियुक्त्या झालेल्या आहेत. मतदान केंद्रांची पाहणी झालेली आहे आणि प्रशासन या सर्व निवडणुकांसाठी सज्ज आहे. बारा प्रकारचे पुराव्यापैकी काहीही चालेल. उदाहरणार्थ ड्रायव्हिंग लायसन्स असेल, पॅन कार्ड असेल, कुठलाही पुरावा, त्याला बारापैकी कुठलाही पुरावा चालू शकेल, तशी काही अडचण येणार नाही. समोर परिस्थिती येईल, कुठलीही परिस्थिती आली तरी आम्ही त्याची तयारी ठेवलेली आहे आणि वेळोवेळी त्यासंबंधी काही अडचण असेल तर भारत निवडणूक आयोग आणि Chief Election Officer Maharashtra State आम्हाला मार्गदर्शन करतील, सूचना देतील, त्याप्रमाणे कारवाई केली जाईल. मात्र आम्ही संपूर्ण तयारी ठेवलेली आहे. जे कोणी फॉर्म भरायला येतील त्यांचे फॉर्म आम्ही भरून भरून घेणार आहोत, काही अडचण येणार नाही.